Nav Kesari न्यूजमध्ये आपलं स्वागत. आपण ठाण्यातील कोटनाके ह्या परिसरामध्ये आलेलो आहोत. जमील शेख यांच्यावर तो झालेला जो हल्ला होता आणि तो हल्ला भ्याड हल्ला होता. त्या हल्ल्यामध्ये जमीलभाई शेख यांचं निधन झालं. आपण पाहिलं जातं कशा प्रकारे आपण माझ्या पाठीमागं आपण बघू शकाल की नवनिर्माण सेनाचं कशा प्रकारे जी कामाची जी पद्धत आहे आणि कशा प्रकारे विरोध होतो आहे आपण पाहिलं जातं. कारण ठाण्यामध्ये अनेक प्रकारच्या ज्या हल्ले झालेले आहेत आणि खरंच हा जो हल्ला आहे हा भ्याड हल्ला म्हणायला हरकत नाही. त्याबरोबर ठाण्याचे जे मनसेचे पदाधिकारी आहेत, अविनाश जाधव साहेब आहेत, अभिजित पानसे सर आहेत, कदम आहेत आणि त्याचबरोबर इथं जे संपूर्ण जे मनसेचे जे कार्याधिकारी आहेत ते इथं आलेले आहेत. खरं पाहायला गेलं तर ठाण्यातील जो हल्ला आहे हा भ्याड हल्ला आहे आणि ह्या अनुषंगानं आज ठाण्यातील जे मनसेचे जे कार्यकर्ते आपणाला पाहिलं जातं, मनसेचे कार्यकर्ते कशा प्रकारे आक्रमक झालेले आहे आणि खरंच ह्याच्यावरती न्याय मिळाला पाहिजे आणि जमीलचा जो हल्लेखोर आहे ह्यांना न्याय मिळाला पाहिजे, ह्यासाठी ही मंडळी धडपडतं. आपण आणि त्यांच्याशी आपण कशा प्रकारे यांची मागणी आपण हे आपण विचारू शकतो.
जावेदभाई, ठाणे लाईव्ह मध्ये तुमचं स्वागत करतो. पोलिसांकडून एक आरोपीला पकडण्यात आलेलं आहे सांगतायत पोलीस. आता काय मागणी आहे, कारण आज पुन्हा एकदा बरीच गर्दी झालेली आहे इथे.
मागणी एवढीच आहे, पोलीस त्यांचं काम करतायत, आम्हाला सूत्रधार हवा आहे. आम्हाला आरोपी पकडतायत, ते आरोपी तर हवेच आम्हाला, त्याच्याबद्दल आमचा सूत्रधारही हवा आहे. जर तुम्हाला माहीतच आहे की कसल्या निर्घृणपणे त्याची हत्या करण्यात आली. आणि मी मागे पण हेच बोललोय की जर त्या कोणाला हत्या करायची असली असती तर जी तिथं आयसोलेटेड जागा आहे, वृंदावन बस स्टॉप ते माजीवाडा ब्रिज, कारण महिन्यातले 30 दिवस असतात, त्यातले 27 दिवस जमील शेख दररोज 1:45 ते 4:30 वाजतापर्यंत माझ्या घरी असायचा, तिरुपती टावरला, पोखरण रोड नंबर 2ला. मग त्याला तिथं का मारण्यात नाही आला, त्याला राबोडीतच का मारला? म्हणजे या लोकांना संदेश द्यायचा होता की जो कोण आमचा विरुद्ध करेल त्याची आम्ही अशीच निर्घृणपणे हत्या करू. आणि या हत्येनंतर राबोडी त्यांनी जी प्रमाणे दहशत पसरवली आहे, आमची पोलिसांना एवढीच विनंती आहे की त्यांनी लवकरात लवकर हे मास्टर ब्रेन जे आहे त्याला पकडावा आणि ही दहशत संपवावी. कारण हे काय गल्लीतले गुन्हेगार नाही आहे, ते शार्प शूटर आहेत, युपीवरनं आलेले आहेत. आता युपीवरनं शूटर कोण अफोर्ड करू शकतो का? एक महिना आणून ठेवू शकतो का? नाही ना. म्हणजे याच्या मागे जो कोण आहे तो खूप मोठा आहे आणि त्याचं नाव देण्यात आलं आहे FIR मध्ये. आणि हळूहळू पोलीस पोहोचतील, आमचा पोलिसांवर पुरेपूर विश्वास आहे, हळूहळू पोलीस पोहोचतील त्यांच्यापर्यंत.
सर, काय कारण वाटतं? कारण 2 जणांचा मृत्यू झालेला आहे सर याच्यामध्ये.
तुम्हाला सांगतो, उल्हासनगरला आमच्या पदाधिकाऱ्यावर जो हल्ला झाला, हा या हल्ल्याचा मुख्य सूत्रधार कोण आहे माहिती आहे तुम्हाला? तिथल्या आयुक्तांचा PA. त्याने आमच्या तिथल्या पदाधिकाऱ्याने शिक्षण मंडळाचा खूप मोठा भ्रष्टाचार बाहेर काढला आणि त्या सगळ्याचा विरोध म्हणून त्याने आमच्या पदाधिकाऱ्याची सुपारी दिली. सो असंच काय ठाण्यात घडलं नाही ना. ठाण्यात देखील क्लस्टरवरनं जमील आमचा सातत्याने भांडत होता. मग या सगळ्यामध्ये काही नेत्यांबरोबर तिथले स्थानिक अधिकारी पण आहेत का, असा प्रश्न आमच्या डोळ्यात आहे, डोळ्यासमोर येतो. सो एखाद्या सामाजिक कार्यकर्त्याला त्याला जमीलला मारायचं असतं ना, तर जमील दिवसभर खूप उलट्या रस्त्याने फिरायचा.